नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Devyani creation या चॅनलवर. तुम्हाला पाहायला मिळतील सुंदर सोपे लहान असे मराठी उखाणे, ऐकल्याबरोबर लक्षात राहतील. माझ्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जीवनाच्या सागरात सप्तरंगी फूल विचाराचा, जीवनाच्या सागरात सप्तरंगी फूल विचाराचा, रावांच्या संसार करीन मी सुखाचा, रावांच्या संसार करीन मी सुखाचा. माहेराच्या ओढीने डोळे भरून येतात, माहेराच्या ओढीने डोळे भरून येतात, रावांच्या संसारात मन घेते वळवून. शुभ्र फुलाच्या मखमलीवर शुभमंगल झाले, शुभ्र फळाच्या मखमलीवर शुभमंगल झाले, रावांची मी छाया होऊन सप्तपदी चालले. सौभाग्य चाले ना काळी पोत, सौभाग्य चाले ना काळी पोत, रावांच्या जीवनात उजळीन जीवन ज्योत, रावांच्या जीवनात उजळीन जीवन ज्योत. सौभाग्याचे काळे मणी घातले गळ्यात, सौभाग्याचे काळे मणी घातले गळ्यात, रावांच्या नावाने लाविते कपाळी लाल टिळा, रावांच्या नावाने लाविते कपाळी लाल टिळा. दीनदुबळ्याचे गाणे परमेश्वराने ऐकावे, दीनदुबळ्याचे गाणे परमेश्वराने ऐकावे, रावसारखे पती मिळाले आणखी काय मागावे, रावसारखे पती मिळाले आणखी काय मागावे. पैठणीवर शोभते नाजूक मोराची जोडी, पैठणीवर शोभते नाजूक मोराची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. सत्यभामेने कृष्णाची केली सुवर्णतुला, सत्यभामेने कृष्णाची केली सुवर्णतुला, रावांचे नाव घेते आशीर्वाद द्या मला. माझ्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.